बघा, एक खुर्ची बनवण्यास Aला सहा तास, Bला सात तास तर Cला आठ तास लागतात. जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केल्यास तिघांकडून एकूण किती खुर्च्या तयार होतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? मात्र पर्याय दर्शवले नाही. लक्ष द्या, एक खुर्ची बनवण्यासाठी लक्ष द्या, गणित सोडवायचं कसं? खुर्ची बनविण्यासाठी म्हणजे एक खुर्ची बरं का, एक खुर्ची बनवण्यासाठी Aला सहा तास, लेकरांनो लक्ष द्या, Aला सहा तास, Bला सात तास आणि Cला आठ तास लागतात. एक खुर्ची बनवण्यासाठी Aला सहा तास, Bला सात तास आणि Cला आठ तास लागतात. जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केल्यास तिघांकडून एकूण किती खुर्च्या तयार होतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या, तिघांचं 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 एकवीस दिवसाचं काम मात्र तासामध्ये, कशामध्ये? तासामध्ये. बघा, जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केल्यास, जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केल्यास, म्हणून आता ए एकवीस दिवस दररोज आठ तास याप्रमाणे, बी एकवीस दिवस दररोज आठ तास याप्रमाणे आणि सी एकवीस दिवस दररोज आठ तास याप्रमाणे काम एकूण किती तास करतो याचं उत्तर एकवीस गुणिला आठ म्हणजे एकशे अडुसष्ट. हा गुणाकार तोच, प्रत्येकी तिघाचं काम एकशे अडुसष्ट तास एकवीस दिवसामध्ये होत आहे. लेकरांनो, कोण किती खुर्च्या एकवीस दिवसात बनवल्या याचं उत्तर काढण्यासाठी ए एकवीस दिवसामध्ये एकूण एकशे अडुसष्ट तास काम करत आहे. एकशे अडुसष्ट ला लेकरांनो सहान भागा, कारण तर हा ए एक खुर्ची सहा तासात बनवतो. याचं उत्तर लेकरांनो अठ्ठावीस. लक्ष द्या, ए हा एक खुर्ची सहा तासात बनवतो. एकशे अडुसष्ट भागीला सहा भागाकार अठ्ठावीस. हे जे उत्तर असेल हे उत्तर लेकरांनो म्हणजे खुर्च्या त्यांनी तयार केलेल्या. अर्थात एकवीस दिवसामध्ये ए ने अठ्ठावीस खुर्च्या तयार केल्या. बी ने एकवीस दिवसात किती खुर्च्या तयार केल्या? बीच सुद्धा एकवीस दिवसाचं तासामधलं काम एकशे अडुसष्ट तास, म्हणून एकशे अडुसष्ट भागीला सात का करायचे, तर हा बी एक खुर्ची तयार करण्यासाठी सात तास एवढा अवधी घेतो. लेकरांनो, हा भाग जातो चोवीस न. अर्थ असा एकवीस दिवसात बी न एकूण चोवीस खुर्च्या तयार केल्या. लक्ष द्या, इथं एकशे अडुसष्ट ला आठ न का भागायचं? एकशे अडुसष्ट तास एकवीस दिवसाचं सीचं काम, किंबहुना एकवीस दिवसात हा सी एकशे अडुसष्ट तास राबला. मग एकशे अडुसष्ट तासात या सी न एकूण किती खुर्च्या तयार केल्या हो? सीला एक खुर्ची तयार करण्यासाठी आठ तास लागतात, म्हणून एकशे अडुसष्ट भागीला आठ एकवीस. अर्थात सी ने एकवीस दिवसात एकवीस खुर्च्या तयार केल्या. प्रश्न असा विचारला की तिघांकडून एकूण किती खुर्च्या तयार होतील जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केलं? त्याचं उत्तर म्हणजे ह्या खुर्च्या अठ्ठावीस, चोवीस आणि एकवीस, एक चार पाच, पाच आठ, तेराशे तीन हातचा आला एक, तीन दोन पाच दोन सात, त्र्याहत्तर खुर्च्या हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न पर्यायासह पाठवा लेकरांनो, ही नम्र विनंती. जर तिघांनी दररोज आठ तास याप्रमाणे एकवीस दिवस काम केल्यास तिघांकडून एकूण किती खुर्च्या तयार होतील? त्र्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.